मग आज रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या गुजरात टीमची सुरुवात आज चांगली झाली होती. मात्र अर्शदीप सिंगच्या एका बॉलवर रिद्धिमान साहा हा ए आर शर्माच्या हाती कॅच आउट झाला. त्याने अकरा बॉलामध्ये तेरा रन बनवले आणि त्यासाठी त्याने एक चौकारही मारला. मात्र त्यानंतर खेळत असलेला शुभमन गिल हा जलद गतीने खेळण्याच्या नादात एकोणतीस बॉलमध्ये पस्तीस रन बनवून लिम लिव्हिंगस्टनच्या बॉलिंगवर रबाडाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने पाच चौकारही मारले. त्यानंतर खेळत असलेला डेव्हिड मिलर आजही काही करू शकला नाही. तो लिम लिव्हिंगस्टनच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने खेळत असताना चारच रन बनवले. त्यानंतर खेळत असलेला दुसऱ्या साईडला साई सुदर्शन हा सुद्धा आज सॅम करनच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. त्याने चौतीस बॉलामध्ये एकतीस रन बनवले आणि त्यासाठी त्याने तीन चौकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला अझमतुल्ला उमरजाई हाही आज काही करू शकला नाही, कारण तो फक्त तेरा रनावरती हर्षद पटेलच्या बॉलिंगवर जितेश शर्माच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे दुसऱ्या साईडने खेळत असलेला शाहरुख खान हा आठ रन बनवून हर्षद पटेलच्या बॉलिंगवर बोल्ड आउट झाला. मात्र त्यानंतर खेळायला आलेला राशीद खान हा तीन बॉलमध्ये तीन रन बनवून हर्षद पटेलच्याच बॉलिंगवर रोशोच्या हाती कॅच आउट झाला. मात्र दुसऱ्या साईडने राहुल तेवतिया खेळत असताना अठरा बॉलामध्ये
छत्तीस रन बनवून not out राहिला.
त्यासाठी त्याने सात चौकारही मारले आणि साई किशोर हा शून्यावरती not out राहिला.
तेवतियामुळे
शेवटच्या बॉलवर लेग साईडला बाउंड्री गेल्यामुळे गुजरात ही मॅच एकोणीस पॉईंट एक ओव्हरमध्ये जिंकली आणि गुजरात ही मॅच तीन विकेटने जिंकली. आणि गुजरात ही मॅच जिंकल्यामुळे ती आठ मॅचेमध्ये चार वेळा जिंकून ही आठ पॉईंटनी सहाव्या नंबरवर आली आहे. तर पंजाब ही टीम आठ मॅचमध्ये दोन वेळा जिंकून ही आठव्या नंबरवर आली आहे. तर आज पंजाबतर्फे बॉलिंग टाकत असताना अर्शदीप सिंग व सॅम करन यांनी प्रत्येकी एक विकेट, तर लिम लिव्हिंगस्टन यांनी दोन विकेट, तर हर्षल पटेल याने तीन विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.